पाठवा.
Antox X पाठवतो. आता ते आपले Antox X किती दिवस झाले वापरताय तुम्ही?
हो. मी सर सकाळ संध्याकाळीच वापरतो फक्त जेवण झाल्यानंतर.
संध्याकाळचं वापरताय. किती दिवस झाले वापरताय म्हणलं?
तरी झाली की आता 15 दिवसाच्या 12-13 दिवसात संपलं ते.
होय काय? बरं बरं बरं. आता काय काय करा, एक एक चमचा वापरायला चालू करा.
एक एक चमचा वापरू का आता संध्याकाळी जेवण झाल्यानंतर ना?
हां हां.
बरं बरं चालतं, ठीक आहे.
पहिला दोन दोन वापरत होता ना?
हो, दोन दोन वापरतो सर.
चालतंय, आता एक एक वापरा. बरं, काय काय तुम्हाला फरक कसा वाटतोय?
हो. फरक एकदम ओके वाटतो, फरकाचा काय विषय नाही. पहिलं काय डिस्चार्जचा विषय होता ना, ते आता जर कमी झालं.
डिस्चार्ज कमी झाला. बरं.
हो.
आणि सेक्स करताना टायमिंग वाढलेलं आहे का?
हो हो, टायमिंग वाढलं सर.
टायमिंग वाढले ना?
हो.
बरं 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 बरं. तेच बरं झालं.
त्यामुळं फरक कळला म्हणून तर मी परत मला ऑर्डर करा वाटलं तर असं.
चालतंय. म्हणजे म्हणजे आता तुम्ही एक्स वापरताना तुम्ही समाधानी आहात.
हो, समाधानी सर.
Okay okay okay. चालतंय चालतंय.
असंच तुमचे नवीन नवीन पोस्ट येत राहो सर ग्रुपवर.
चालतंय चालतंय. हो हो.
अजून म्हणजे तेवढं जरा मानवी जीवन जरा व्यवस्थित जगता येईल आम्हाला.
हो हो, बरोबर बरोबर. नाही नाही, ते कसं आहे, आम्ही सगळ्या ह्या गोष्टीचा विचार करून ते आपला प्रोडक्ट चालू केलेला आहे Antox X म्हणून.
हा.
कारण की अशा अनेक लोकांना आपल्या Antox Xची गरज आहे.
हो ना.
कारण की भरपूर लोकांना Sexual संबंधीचा प्रॉब्लेम आहे.
हो हो, बरोबर आहे.
आणि महत्वाचा विषय कसा आहे साहेब, आपलं जे Antox X आहे तर नुसतं तुमच्या Sexual समस्येवर काम करत नाही.
हा. हा. हो.
कसं Sexual समस्येबरोबर ते कसं असतं, अनेक लोकांना मानसिकता म्हणा, स्ट्रेस म्हणा, स्ट्रेस लेवल ते बी कमी आलं.
हा, बोला ना. हो हो, ते पण जरा कमी झाले सर, बरोबर.
त्याचबरोबर ताकद, इम्युनिटी पॉवर, मेटाबॉलिझम सिस्टम, हे सगळं मसल्स म्हणा स्ट्रॉंग करतं.
हो हो. हो हो. हा.
सर्व सुरळीत करण्याचं काम आपलं Antox X करतात.
हो, बरोबर आहे.
मग हे सर्व सर्व सुरळीत झाल्यामुळं तुमचा Sexual समस्येचा जे प्रॉब्लेम तो बी क्लिअर होतो.
हो, बरोबर.
आणि तुम्हाला जसं सेक्स करायचं तसं त्या तुमची इच्छा तिथं पूर्ण बी होते सर.
हो, बरोबर सर. हो, चालतंय सर.
चालतंय तसं
ते एकदम म्हणजे असं म्हणजे जे थकवा वगैरे असतं ते एकदम असं काही वाटतच नाही, म्हणजे एकदम शरीरात एकदम असं पॉवर म्हणजे एकदम एकदम हे वाटतं, म्हणजे काय वाटत नाही.
वाटत नाही ना? वाटतं.
हा.
हां, चालतंय. तसं काय करा, तुम्हाला कोणा माहिती असेल तुमच्या मित्र कोणाला तर त्यांना आपलं माहिती सांगा. ठीक आहे?
हो, ठीक आहे सर.
Antox बद्दल. हां, चालेल.
हो हो, चालेल, ठीक आहे सर. ओके.
ठीक आहे सर. पेमेंट पोहोचलं तुमचं पाठवून देतो, 2 दिवसात मिळेल तुम्हाला.
धन्यवाद. हो हो, चालेल, ठीक आहे सर.
चालतंय चालतंय. 1600 रुपये पेमेंट वाटेल ना?
हो हो, एकदम एकदम रिझल्ट चांगला आहे आणि समाधानपूर्वक वाटतंय.
हो.
म्हणलं अजून किती महिने करायचं काय विचारावं म्हणलं.
ओके. हां, चालेल चालेल. नाही पाठवतो, असं चालू दे. आणि एक बार 2-3 महिने झाले की मग तुम्ही पुढे चालू ठेवायचं काय कसं तर तुम्हाला समजते.
हा. हो हो, चालते.
ठीक आहे.
हो, चालते. एक एक चमचा घ्यायचा ना आता सर संध्याकाळी?
चालेल चालेल. हो, एकही चमचा घ्या आता. हां,
ठीक आहे, ठीक आहे सर. ओके, धन्यवाद सर.
चालेल, ठेवू?
हो, ओके सर.